Happy birthday. Train गेली असं वाटलं आणि मम्मी
रायाच्या लग्नाला बानवरी नटली, खंडरायाच्या लग्नाला बानवरी नटली, खंडरायाच्या लग्नाला बानवरी नटली, नवरी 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 नटली.
निघत आहोत आम्ही. मज्जा आली ना तुम्हाला आज? कसं वाटलं सर्वांना?
वाटलं एक नंबर.
मामी, तुम्हाला कसं वाटलं?
छान वाटलं, मस्त वाटलं.
मामा, तुम्हाला?
छान वाटलं, एक नंबर.
नाचून मज्जा केली आम्ही. आता खूप नाचलो सगळेजण. बघा तुम्ही व्हिडिओ मध्ये. तेवढी साधी पण नाचली. वेळ झाले, आम्हाला घरी जायला निघायचंय, घाई झाली आमची. खूप छान झाले ना सेलिब्रेशन? खूप वाटलं होतं कसा बर्थडे होईल तुझा. मामी तर थोडी इमोशनल पण झालेली, रडली ती मध्ये. जाऊ दे. घेतली कशी केक काढते बघा आणि सगळे तिला सपोर्ट करतात तिथून केक काढायला. गँग होती आपली आज पार्टीला. मग परत एन्जॉय करायला भेटू असाच एकदा. चला आता जावा घरी. बर्थडे
व्यवस्थित आहे सर्व, रिक्षा पण आहे, गाडी.
ओके ओके, चाललंय. Bye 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 Rudra, Rudra, bye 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 bye. आणि निघालोय आम्ही फायनली घरी.
आम्ही गाडीत होतो आणि सगळे जेंट्स मंडळी रिक्षाने येत होते आणि मम्मी पुढे बसले आणि
आत्ताच विषय कमी, उद्या मामांचा बर्थडे. मामा, हॅपी बर्थडे. तुम्ही त्या हॉटेलमध्ये खूप मज्जा केली सगळ्यांनी. Thank you, thank you. चला, सीन काय झाला माहितीये का? ट्रेन नव्हती असं वाटलेलं आम्हाला, कारण लास्ट ट्रेन गेली असं वाटलं आणि मम्मी पिसळली असते का. आम्हाला मगाचपासून निघायचं, पण आम्ही निघत होतो, नाचत होतो, पण फायनली आहे देव आमच्यासोबत आणि आम्हाला ट्रेन आली आहे. तर मम्मीने आमचा जीव घेतला. सगळे दमलेत फुल. आमची गँग सगळी ठाणा कोपरखैरणे रबाळीवाली गँग ही आमची. ट्रेन मध्ये बसलो. तिथे पण तुम्ही हे पण बसलेत.
बसलोय.
कॉल आले तर मी विश करू. हॅपी बर्थडे सगळ्यांनी करा परत एकदा विश.
खूप शुभेच्छा, आमच्या राहिल्या बाकी हा.
सुटले आणि आमच्या जीवात जीव आला आहे. त्यानंतर हे लोक कसे जात आहेत माहिती नाही अजून. कोपरखैरणे आणि रबाळे, बघू कोणती ट्रेन आहे त्यांच्यासाठी. अजून घरी कधी पोहोचतोय असं झालं. तर आपण सगळ्यांना विचारू कसं वाटलं त्यांना बर्थडे, कसं वाटलं बर्थडे आजचं सेलिब्रेशन?
मस्त मज्जा आली, लास्टला मज्जा आली.
मम्मी, तुला कसं वाटलं आजचं सगळं बर्थडे? मम्मी लेट आली थोडी, पण कसं वाटलं?
छान वाटलं.
वाटलं आजचं बर्थडे सेलिब्रेशन?
चांगलं वाटलं.
बर्थडे
हो, मस्त, छान होतं, मजा आली.
बाबा, तुम्हाला कसं वाटलं? तुला तुला ललिता मावशी लेट आलीस पण थेट. आई, तुम्हाला कसं वाटलं? मामीला एवढं खुश बघून, माझा बर्थडे बघून सेलिब्रेशन आवडलं ना? मी ट्रेन मधून आणि चालतोय आता ह्यांना, कारण का ट्रेन तर गेले लास्ट वाली, मग बसने नाही तर रिक्षाने डायरेक्ट करून जातात. ते लोक कल्याणवाले आणि पिंपळासवाले घरी जाऊन झोपले असतील आणि आम्ही अजून पण स्ट्रगल घेतोय. बघा मामी, तुझ्या बर्थडेसाठी किती स्ट्रगल चालू आहे आमचं सगळ्यांचं. आणि मी आता सिडकोला आलोय. बस तर गेली, आता रिक्षानेच जावं लागेल. बघू काय होतं, दाखवतो. सिडकोला रिक्षा, बस नाही, रिक्षाने खूपच पैसे सांगत होते म्हणून आम्ही रिटर्न आता परत चालले. गोल गोल राऊंड मारतोय रात्रीचे. बड्डे काही संपत नाही आहे आमचा. सगळ्यांच्या अंगामध्ये एनर्जी पण तेवढी आहेच, पण अजून कोणी हार नाही मारते, कारण का आई बाबांचं असलं का त्यांना घरीच जायचंय. त्यांना बोललो चला घरी ठाण्याला, पण ते येत नाही, त्यांना घरीच जायचं. रिक्षा भेटली आहे अशोक टॉकीजच्या इथे आणि बघा हे लोक चाललेत. आम्ही जावा आता नीट. बाय बाय मामा, बाय बाय बाय. आणि 1:15 झाला आणि आम्ही आता घरी आलो आहोत. असा होता आपला आजचा दिवस. मामीचा बर्थडे खूप छान साजरा झाला. मामीला तर खूप आवडलं, सगळ्यांनी पण खूप मस्ती केली, पोरांनी वगैरे खूप मस्ती केली. ते हॉटेलवाले तर अक्षरशः आम्हाला कंटाळले नंतर का तुम्ही जावा, पण लास्टला जास्त मज्जा आली, तर सगळे नाचलो आम्ही. असा होता आपला आजचा दिवस. अजून मावशी आणि ते लोक घरी पोचले नाहीत, पोचतीलच लवकर ते पण. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.